वाढदिवसाच्या दिवशी मी तुमच्यामार्फत तुमच्या दर्शकांनाही आवाहन करेन, सर्व सहकाऱ्यांना आवाहन करेन की कोणी कधीतरी केक घेऊन येतं, मी केक कापणार नाही. कोणी भेटवस्तू घेऊन येतं, मी भेटवस्तू घेऊ शकणार नाही. कोणीतरी त्या ठिकाणी शुभेच्छांचे गुच्छ घेऊन येतं, मोठे मोठे बॅनर्स लावतं, मी सांगितलं बॅनर्स लावू नका, त्याऐवजी कुठेतरी वृक्षारोपण करा. कारण आपण या उन्हाळ्यामध्ये आपली परिस्थिती सगळ्यांनी पाहिली. अशा उकाड्याला आपण का सामोरं जावं? आपणच त्याची व्यवस्था केली पाहिजे. सरकारवरती किती गोष्टींसाठी अवलंबून राहायचं? आपण पाहिलं वलभसारख्या ठिकाणी
हो,
तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं किती सुंदर अशा पद्धतीनं वृक्षारोपण केलं गेलेलं आहे. तर मी म्हटलं की वाढदिवसाला अशा भेटवस्तू देण्यावर खर्च करण्यापेक्षा, बॅनर लावण्यावरती खर्च करण्यापेक्षा तुम्ही वृक्षारोपण करा.
वृक्षारोपण.
तिथं अनेक ठिकाणी जागा उपलब्ध आहेत. नसलं तर वन खात्याच्या माध्यमातून आम्ही जागा मागतोय आणि लोणिवली या ठिकाणी तिथे वृक्षारोपणासाठी आम्ही जागा मागितलेली आहे आणि तिथे एक जवळपास पाच हजार झाडं लावली जातील इतकी जागा उपलब्ध आहे. तिथंच प्रबळगड आहे, आपल्या पनवेल तालुक्यामधला हा गड, आणि तिथला आपण पाहतो की प्रबळगडाच्या शेजारीच कलावंतीण इथं भेट द्यायला महाराष्ट्रातून लोक येत राहतात. तर तिथंच ही एक छोटी वनराई निर्माण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. वाढदिवसाच्या दिवशी मी इथं पनवेलमध्ये कुठे भेटणार नाही, ज्यांना कोणाला शुभेच्छा द्याव्याशा वाटतात त्यांनी त्या ठिकाणी यावं.
लोकांना भेटणार नाही.
मी तर कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे, जो कोणी बॅनर लावेल त्याला दंड आहे की ज्यांनी लावला त्याला दहा हजार रुपयाची झाडं ही त्या ठिकाणी लावावी लागतील.
तिथे लावायचं.
झाडं आम्ही त्या खड्डे बिड्डे आम्ही मारून देऊ, संवर्धन आम्ही करू, पण दंड असं कार्यकर्त्यांना तो असा प्रेमाचा असा दंड आहे.